आज आहे होळी. होळीच्या दिवशी मित्रांनो तुम्हाला हे तीन उपाय करायचे आहेत. अगदी सोपे साधे हे उपाय आहेत आणि हे उपाय केल्याने लाभ तुम्हाला, तुमच्या घराला आणि तुमच्या मुलाबाळांना, तुमच्या परिवाराला होणार आहे. अगदी सोपे हे उपाय आहेत. तुमच्या घराची अडचण, तुमच्या घराचे विघ्न, दरिद्री, गरिबी, नकारात्मकता, परिवारामध्ये असलेले आजार सर्व काही या उपायांमुळे निघून जाईल. फक्त विश्वासाने, मनोभावाने आणि श्रद्धेने तुम्हाला हे उपाय करायचे आहेत. हे तीन उपाय आहे मित्रांनो. तुम्ही हे उपाय संध्याकाळी केले, दुपारी केले, सकाळी केले तरी चालेल, पण हे उपाय नक्की करा. पहिला उपाय, एक पूजेचे नारळ आणायचे आहे आणि ते पूजेचे नारळ सगळ्यात आधी आपल्या मुलाबाळांवरून ओवाळून घ्यायचं. एक नारळ एक किंवा दोन किंवा तीन मुलांवरून मुलींवरून ओवाळलं तरी चालेल. एकच नारळ आणायचं आणि सगळ्यांवरून ओवाळायचं. त्यानंतर तेच नारळ आपल्या मुख्य दारावरून सुद्धा ओवाळून घ्यायचं. ओवाळायचं कसं, तर मुलाला मुलीला खाली बसवायचं, सात वेळेस आरती ओवाळतो तसं ओवाळून घ्यायचं. त्यानंतर मुख्य दारावरून सुद्धा तसंच सात वेळेस ओवाळून घ्यायचं आणि मग घरात प्रवेश करायचा नाही. मग डायरेक्ट आपण जिथे होळिका दहन आहे तिथे जाऊन ते नारळ होळीमध्ये टाकून द्यायचं आहे. याच्यामुळे मुलांवर, घरावर असलेली नजर, बाधा, अडचण, दरिद्री, गरिबी जेही असेल ते निघून जातं अशी मान्यता आहे. आणि दुसरा जो उपाय आहे तो आहे मंत्रजप करायचा आहे. देवघरासमोर बसून एक माळ ओम प्रल्हादाय नमः, ओम प्रल्हादाय नमः या मंत्राचा जप एक माळ करायचा आहे. आणि त्यानंतर तिसरा जो उपाय आहे तो आहे अकरा बताशे घ्यायचे आहेत. किराणा दुकानात किंवा कुठेही तुम्हाला बताशे मिळतील. अकरा बताशे घ्यायचे आहे. तर ते बताशे अकरा घेऊन तुम्हाला ते होळीमध्ये टाकायचे आहे. जेव्हा तुम्ही नारळ टाकाल तेव्हाच ते बताशेसुद्धा होळीमध्ये तुम्ही टाकायचे आहे. याने लक्ष्मी कृपा होते, लक्ष्मी प्रसन्न होते आणि लक्ष्मी आपल्या घरात नांदते. याच्यासाठी काही मंत्र नाही, काही बोलायचं नाही, फक्त नारळासोबत ते अकरा बताशे होळीमध्ये टाकून द्यायचे आहे. अशा रीतीने हे तीन उपाय करा, लाभ तुम्हाला होईल, नक्की होईल. श्री स्वामी समर्थ.